मोबाईल स्क्रीन गार्ड खरेदीच्या वादातून तरुणाची हत्या, तीन आरोपींना अटक. अवघ्या 50 रुपयाच्या मोबाईल स्क्रीन गार्ड खरेदीच्या वादातून एका तरुणाला सांगलीमध्ये निर्घृण हत्या करून मारण्यात आलं आहे. विपुल अमृतपुरी गोस्वामी असं खून झालेल्या मोबाईल दुकानदार तरुणाचं नाव आहे. शहरातल्या मध्यवर्ती बस स्थानकावरील मोबाईल शॉपीमध्ये हा प्रकार घडला आहे. मोबाईलचे स्क्रीन गार्ड खरेदी करण्यासाठी काही तरुण दुकानात गेले होते. यावेळी विपुल याने मोबाईल स्क्रीन गार्डची किंमत 100 रुपये इतकी सांगितली. यावरून खरेदी करणाऱ्या तरुणांनी 50 रुपयाला स्क्रीन गार्ड असल्याचं सांगत वाद घालण्यास सुरुवात केली. या वादातून 3 ते 4 तरुणांनी विपुल याच्यावर धारदार शस्त्रांनी 20 ते 25 वार केले आहेत, ज्यामध्ये विपुल याचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. त्या घटनेने एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी शहर पोलिसांनी तिघा अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं आहे.
हां.
सांगली शहरच्या ST स्टँडच्या जवळ भैरवनाथ मोबाईल दुकानमध्ये एक मर्डरचं प्रकरण झालेले आहे. त्याच्यामध्ये विपुल पुरी म्हणून जखमी आहे. त्यांच्या मोबाईलचं दुकान आहे. 4 आरोपी आले होती एक टेम्पर ग्लास आणण्यासाठी. त्याच्यामध्ये त्यांचे वाद झालं आणि आरोपीने जखमीला मारले आणि त्यांचं मयत झालेले आहे. आतापर्यंत आम्ही गोपनीय माहिती घेऊन 3 आरोपींच्या ताब्यात घेतली. अजून एकांच्या आयडेंटिफाय झालेले आहे. त्याच्यामध्ये अजून पुढे आम्ही तपास करणार आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Sangli.